एका स्पर्धा परीक्षेत बरोबर उत्तरासाठी 2 गुण मिळतात व चुकीच्या उत्तरासाठी 1 गुण कमी होतो. जर एका मुलाने 30 प्रश्न सोडवून त्यास 30 गुण मिळाले असतील तर त्याचे किती प्रश्न बरोबर असतील? तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे. तर याला आपण समीकरणाच्या माध्यमातून सोडवणार आहे. तर आपल्याला दिलेल्या माहितीनुसार बरोबर उत्तरासाठी आपण यक्स मानूया आणि चुकीच्या उत्तरासाठी वाय मानूया आणि त्या मुलाने बरोबर आणि चुकीची उत्तरे सोडून एकूण किती प्रश्न सोडवलेले आहेत? 30 प्रश्न, म्हणजेच यक्स अधिक वाय या ठिकाणी 30 होईल. आता दुसऱ्या माहितीनुसार बरोबर उत्तरासाठी 2 गुण मिळतात, म्हणजेच या ठिकाणी आपण दुसरे समीकरण तयार करूया, 2x आणि चुकीच्या उत्तरासाठी 1 गुण कमी होतो म्हणून वजा 1y म्हणजेच काय तर वाय, आणि त्याला एकूण गुण किती मिळालेले आहेत ते यापुढे लिहूया, 30 गुण मिळालेले आहेत म्हणून 30. आता हे समीकरण 1 आणि समीकरण 2 आपल्याला मिळालेले आहे. आता यक्स आणि वाय या दोन चलापैकी एक चल कट करायचे आहे, यासाठी आपण वाय चल कट करूया आणि वाय चल हा कशा प्रकारे कट होईल तर या ठिकाणी अधिक करून या दोन्ही समीकरणाची बेरीज करूया. मग आता या ठिकाणी अधिक वाय वजा वाय हे कट होतील, 2x आणि x 3x झाले बरोबर 30 आणि 30 60. आता x ची किंमत काढण्यासाठी या गुणीला 3 ला आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आणल्यानंतर ते भागीला होतील म्हणून छेदात 3, म्हणूनच x बरोबर 3 दुनी 6 आणि 3 0 0, म्हणजेच त्याचे 20 प्रश्न या ठिकाणी बरोबर असतील.